तसेच बुद्धभूमी फाउंडेशन व अजंता बुद्धविहार डोंगरीपाडा. गाडी पुढे जाऊ द्या. हा, शिस्त फार शिस्तीमध्ये यायचे सर्वांनी. या ठिकाणी टेम्पो पुढे घ्यायचा आहे. या ठिकाणी टेम्पोला पुढे जाऊ द्यायचं, साईड द्यायची.
हटवा जरा माणसांना, हटवा माणसांना, हटवा जरा पुढे.
महिला वर्ग, महिला उपासक वर्गानंतर सर्व उपासक वर्ग
पुढे जरा खुला करा जागा. मागे बघा जरा, हा खुला करा जरा. संदेशजी वरती करा.
साळवे कल्याणवरून उपस्थित झालेले आहेत व या ठिकाणी सर्व उपासक वर्ग दुरून दुरून बदलापूर, कल्याण, अंबरनाथ, उपासक वर्ग उपस्थित झालेला आहे. सर्व राजकीय पक्ष. बिहार सरकार होश में आओ, होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो, अरे बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी. बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, महाबोधि विहार मुक्त करो, महाबोधि विहार मुक्त करो. गाडीला पुढे जाऊ द्यायचं आहे. उपासकांनी साईड द्यायची आहे, कृपया उपासक वर्ग. द्यायचा आहे. बौद्ध विहार महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. बिहार सरकार होश में आओ, बिहार सरकार होश में आओ, होश में आकर बात करो. टेम्पोच्या पुढे टेम्पो थांबवायचा आहे, टेम्पो थांबवायचा आहे. टेम्पो टेम्पोच्या पुढे आदरणीय भिक्खू संघ चालणार आहे. मी भिक्खू संघांना याचना करतो की त्यांनी समोर यायचं आहे, टेम्पोच्या समोर. बाकीच्या मंडळींनी कृपया समता सैनिक दलाने आपल्या उपासक वर्गाला साईडमध्ये घ्यायचं आहे. आदरणीय भिक्खू संघ यांना पुढे येऊ द्यायचं आहे.